तर भारतीय जनता पार्टी विरुद्ध सत्तर टक्के देशातली जनता ही लढाई होणार आहे मित्रांनो. ही नागपूरला आता पहिला फेज आहे आणि आर एस एसच्या गडात ही लढाई आहे. यांनी किती वादळ उठवलं होतं तीन महिन्याआधी की गडकरी साहेबांच्या समोर लढायला कोणीच तयार नाही. इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, प्रिंट मीडिया सगळे सांगत होते, कोई तयार नाही लढने के लिए. पण साहेबांनी तर तीन महिन्याआधी सांगून दिलं की मला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी मत मागायला जाणार नाही, द्यायचं असेल तर द्या, नाहीतर नका देऊ, हे शब्द आहे. जर इथे स्क्रीन असती ना तर आपण दाखवू शकलो असतो त्या स्क्रीनवर. मला तर वाटतं या स्क्रीनवर ते लावायला पाहिजे. प्रफुल्ल, मला द्यायचं असेल तर द्या, नाहीतर नका देऊ. मी चहा नाही पाजणार, मी लक्ष्मी दर्शन नाही करवणार, देशी विदेशी नाही देणार. म्हणजे याच्या दोन निवडणुकीमध्ये देशी विदेशी लक्ष्मी दर्शन केलं असेल कदाचित.